नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एप्रिल गेला, आता मे ही संपण्याच्या मार्गावर आहे, तरीही कांदा बाजारभावात वाढ झालेली आपल्याला दिसून आली नाही. आता मित्रांनो, शेतकऱ्यांची आशा आहे की जूनमध्ये तरी कांदा बाजारभावात तेजी येणार का, तेजी येण्याची शक्यता आहे का? आणि मित्रांनो, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जूनमध्ये अशा कोणत्या घडामोडी घडू शकतात की ज्यामुळे कांदा बाजारभावात याचा परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे कांदा बाजारभावात वाढ होऊ शकते का, हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, जूनमध्ये नेमक्या कोणत्या घडामोडी घडू शकतात आणि असे कोणते मुद्दे आहेत की जे कांदा बाजार भावावर आपल्याला परिणाम टाकताना दिसून येईल. मित्रांनो, सध्या एप्रिल आणि मेच्या तुलनेत कांदा निर्यातीत गती आलेली आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, सध्या सुमारे 35 आखाती देशांना कांदा निर्यात ही भारताची सुरू आहे आणि यापूर्वी या आखाती देशांमध्ये पाकिस्तानच्या कांद्याचं वर्चस्व आपल्याला दिसून आलं होतं. मात्र सध्या भारताचा कांदा या देशांमध्ये निर्यात होत आहे आणि आता येणाऱ्या काळात आणखी मोठ्या प्रमाणात निर्यात होण्याची शक्यता आहे. आता हे मित्रांनो देश कुठले आहेत? तर मित्रांनो, याच्यामध्ये मलेशिया आहे, श्रीलंका आहे, संयुक्त अरब अमिराती आहे, नेपाळ आहे, सिंगापूर आहे, इंडोनेशिया आहे, कतार आहे, कुवेत आहे, मॉरिशस आहे, सौदी अरेबिया आहे, बहरीन आहे, ओमान आहे, व्हिएतनाम आहे, Maldives, England, Thailand, Brunei, हाँगकाँग, इटली, नेदरलँड असे मित्रांनो सुमारे 35 देश आहेत की ज्यामध्ये आता भारताचा कांदा हा निर्यात होणार आहे. आणि मित्रांनो, त्यामुळेच येणाऱ्या काळात म्हणजेच मित्रांनो जूनमध्ये कांदा बाजारभावाला चांगला आधार मिळण्याची शक्यता आहे. आणि त्यासोबतच येणाऱ्या जूनमध्ये सध्या मित्रांनो बांगलादेशमध्ये भारताची कांदा निर्यात बंद आहे, कारण बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात यावर्षी कांद्याचं उत्पादन झालं. आता जूनमध्ये बांगलादेशच्या कांद्याचा हंगाम बंद संपण्याचा मार्ग आहे, म्हणून मित्रांनो शक्यता आहे की मित्रांनो बांगलादेशमध्येही येणाऱ्या जून महिन्यात कांद्याची निर्यात होण्याची शक्यता आहे. याचाही आधार येणाऱ्या काळात आपल्याला कांदा बाजार भावाला मिळू शकतो. यासोबतच मित्रांनो, सध्या व्यापाऱ्यांचं असं मत आहे की सध्या कांदा विक्री ही चांगल्या प्रमाणे चालू आहे. एप्रिलपेक्षाही मित्रांनो चांगल्या प्रमाणे सध्या कांदा विक्री ही आहे आणि कांद्याला मोठ्या प्रमाणात गिराईक सध्या आहेत आणि त्यामुळेच मित्रांनो याचा येणाऱ्या काळात आपल्याला कांदा बाजारभाव नक्कीच परिणाम पडून दिसून मित्रांनो नक्कीच येईल. आणि सध्या व्यापाऱ्यांचं असं मत आहे की सध्या कांदा विक्री तर चांगल्या प्रमाणे चालू आहे, मात्र मार्केटमध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात दाखल होत असल्याकारणाने कांदा बाजारभाव ज्या प्रमाणात वाढायला पाहिजे त्या प्रमाणात मित्रांनो वाढत नाहीये. मित्रांनो, दिल्ली आझादपूर मंडीच्या व्यापाऱ्यांचं असं मत आहे की रोज दिल्लीला 45, 50 ते 55 कांदा गाड्या ह्या रोज विक्री होत आहेत. एप्रिलमध्ये किंवा मित्रांनो आपल्या मेच्या सुरुवातीला 35-40 गाड्या ह्या विक्री होत असत, मात्र आता सुमारे 10 गाड्यांची त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. मात्र मार्केटमध्ये 60 गाड्या 70 गाड्या ह्या रोज दाखल होत आहेत आणि मित्रांनो पहिल्या दिवसाचं बॅलन्स यामुळे जास्त प्रमाणात विक्री होऊनही कांदा बाजारभावात आपल्याला वाढ पाहायला मिळत नाहीये असं मित्रांनो व्यापाऱ्यांचं मत आहे. म्हणून त्यांचं शेतकऱ्यांना असं आव्हान आहे की आपला कांदा चांगल्या चांगल्या क्वालिटीचा असेल, बेस्ट असेल तर नक्कीच कांद्याला थोडे दिवस थांबवा आणि नक्कीच तुम्हाला याचा बाजारभावात परिणाम दिसून येईल. आणि येणाऱ्या काळात म्हणजेच मित्रांनो जून महिन्यात किंवा मित्रांनो जून महिन्यात थोडंसं 15 दिवसानंतर आपल्याला कांदा बाजारभावात नक्कीच 1-2 रुपयाची, 2 ते 3 रुपयांची तेजी ही आपल्याला नक्कीच बघायला मिळणार. आणि मित्रांनो त्यासोबतच सध्या महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, या भागात सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस हा चालू आहे. आणि सध्या ज्या शेतकऱ्यांनी आपला कांदा हा साठवून केलाय, कांदा चाळीमध्ये टाकलाय किंवा मित्रांनो गोडाऊनमध्ये टाकलाय, त्या शेतकऱ्यांचा कांदा तर सेफ आहे, मात्र बरेचसे शेतकरी आहेत की ज्यांचा कांदा अजूनही उघड्यावर पडून आहे आणि त्यांना या पावसाचा मोठ्या प्रमाणात फटका हा बसलाय. आणि मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांचे याच्यामध्ये कांदे पण खराब झालेले आहेत. आता मित्रांनो ते शेतकरी आपला कांदा, जो कांदा थोडासा डॅमेज झालेला आहे, हा कांदा मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये आणत आहे. त्यामुळे मित्रांनो येणाऱ्या काही दिवस कांदा बाजार भाव हे नक्कीच थोडेसे मित्रांनो डाऊन राहतील, कारण सध्या कांद्याची लो क्वालिटी बाजार समितीमध्ये दाखल होत आहे. मात्र जसा मित्रांनो हा पाऊस संपेल आणि त्यानंतर शेतकऱ्यांचा जो डॅमेज झालेला माल आहे हा माल मित्रांनो संपेल, त्यानंतर नक्कीच कांदा बाजार भाव थोडीशी मित्रांनो आपल्याला वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर चांगला मालच हा मार्केटमध्ये येईल आणि या चांगल्या मालाचा नक्कीच पॉझिटिव्ह परिणाम आपल्याला कांदा बाजार भावावर नक्कीच दिसून येणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो या वर्षी कांदा बाजार भावात वाढ न होण्याचं आणखी एक कारण म्हणजे यापूर्वी मित्रांनो जे कांद्याचं गणित असे हे संपूर्णपणे महाराष्ट्राच्या कांद्यावर डिपेंड होतं. मात्र आता मागील 1 ते 2 वर्षापासून थोडीशी परिस्थिती आपल्याला बदलताना दिसत आहे. मित्रांनो, यावर्षी महाराष्ट्राच्या सोबतच मध्य प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड ही झालेली आपल्याला दिसून आली आणि लागवडीसोबतही चांगल्या प्रमाणे उत्पादन हे यावर्षी मध्य प्रदेशमध्ये कांद्याचं झालेलं आपल्याला दिसून आलेलं आहे. मित्रांनो, सध्या ज्या उत्तर भारतातील बाजार समिती आहे या मित्रांनो उत्तर भारतातील बाजार समित्यांवर मध्य प्रदेशच्या कांद्याचं चांगलं वर्चस्व आपल्याला दिसून येत आहे. आणि मित्रांनो संपूर्ण देशात महाराष्ट्राच्या कांद्याला कोणत्या दुसऱ्या राज्यातील कांदा हा टक्कर देत नसे. मात्र सध्या असं व्यापाऱ्यांचं मत आहे की महाराष्ट्राच्याच कांद्याला तोड म्हणून सध्या मध्य प्रदेशचा कांदा हा येत आहे आणि त्यामुळे सध्या आपल्याला कांदा बाजारभाव दबलेले यामुळेच मित्रांनो दिसून येत आहे. मध्य प्रदेशसोबत मित्रांनो बरेचसे लोकल राज्य आहेत की त्या लोकल राज्यांमधूनही कांदा त्या लोकल बाजार समित्यांमध्ये दाखल होत आहे. त्यामुळे मित्रांनो त्या लोकल बाजार समित्यांमध्ये मध्य प्रदेशचा कांदा असेल, महाराष्ट्राचा कांदा असेल, या कांद्याचा उठाव आपल्याला सध्या तरी दिसून येत नाहीये. मात्र आता येणाऱ्या काळात, येणाऱ्या काही दिवसात मित्रांनो आपण मित्रांनो साधारण जून महिन्यात म्हणू शकतो की त्या लोकल बाजार स्थानिक मित्रांनो जो कांदा येत असेल आता मित्रांनो त्या स्थानिक कांद्याचा जो हंगाम आहे हाही संपणार आहे. आणि मित्रांनो आता त्या बऱ्याचशा राज्यांमध्ये बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, असे मित्रांनो बरेचसे राज्य आहेत की मित्रांनो यावर्षी थोड्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन झालं. मात्र आता येणाऱ्या काळात मित्रांनो त्याही राज्यांचं लक्ष महाराष्ट्राकडे असणार आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या कांद्याला, मध्य प्रदेशच्या कांद्याला यामधून मित्रांनो बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो हे असे एवढे घटक आहेत की या घटकांमुळे कांदा बाजारभावावर आपल्याला पॉझिटिव्ह परिणाम येणाऱ्या काळात पडताना दिसून येईल. याच्यावर मित्रांनो तुमचं मत काय? खरोखरच जून महिन्यात आपल्याला एप्रिल आणि मेच्या तुलनेत कांदा बाजारभाव वाढलेले दिसून येतील का, हे आपल्याला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.